Sanyukta Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. सांगली लोकसभा विचार मंथन बैठकीत जत विधानसभा प्रमुख तम्मणगौडा रवी पाटील यांनी केली पडळकरांविरोधात तक्रार. सांगलीतील पराभवाची कारणे निरीक्षकांपुढे, देशमुख पडळकरांविरोधात तक्रार. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम व दलित समाज भाजपाविरुद्ध एकवटला. आरक्षणावरून मराठा समाजही नाराज होता. भाजपमध्ये समन्वय दिसला नाही, त्यामुळे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपचा पराभव झाला, अशी कारणे भाजपाच्या पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्त्यांनी, पक्ष कार्यकर्त्यांनी पक्षनिरीक्षक अतुल भोसले, खासदार मुन्ना महाडिक यांच्यापुढे कथन केली. माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख यांनी पक्षविरोधी काम केल्याची तक्रार केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार गोपीचंद पडळकर यांचा जत तालुक्यात हस्तक्षेप वाढला असल्याची तक्रार जत तालुक्यातील भाजपाच्या काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी केली. सांगली लोकसभा मतदारसंघातील पराभवाची कारणे शोधण्यासाठी भाजपचे पक्षनिरीक्षक अतुल भोसले, खासदार मुन्ना महाडिक यांनी शुक्रवारी सांगलीत विचारमंथन बैठक घेतली. पालकमंत्री सुरेश खाडे, माजी खासदार संजय पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाध्यक्ष ग्रामीण निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, सांगली लोकसभा मतदारसंघ प्रमुख दीपक शिंदे, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, शेखर इनामदार, माजी आमदार दिनकर पाटील, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख, माजी आमदार नितीन शिंदे, अमरसिंग देशमुख, पृथ्वीराज पवार, जत विधानसभा मतदारसंघ प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील, डॉक्टर रवींद्र आरळी, नीता केडकर आदी उपस्थित होते. अतुल भोसले म्हणाले, लोकसभा निवडणुकीतील पराभवाने खचून न जाता विधानसभा निवडणुकीची जोरदार तयारी करा. संजय पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीत पृथ्वीराज देशमुख यांनी पक्षाविरोधी काम केले. अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना मदत केली आहे, अशी तक्रार काहींनी भोसले यांच्याकडे केली. ऑडिओ क्लिप बाबतीतही माहिती दिली. कार्यकर्त्यांनी लोकसभेतील पराभवाच्या नाराजीतून बाहेर यावे, चुका दुरुस्त करून पुढे जाऊ, विधानसभा निवडणुकीत एकदिलाने काम करून मोठे यश मिळवू. पक्षनिरीक्षक भोसले व महाडिक यांनी विधानसभा मतदारसंघनिहाय पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बंद खोलीत मते जाणून घेतली. दलित व मुस्लिम समाजात विरोधकांनी गैरसमज पसरवले होते. हे गैरसमज दूर करण्यात पक्षाला अपयश आले. आरक्षणावरून मराठा समाजामध्येही नाराजी होती, त्याचा फटका भाजपला या निवडणुकीत बसला. भाजपमध्ये पक्षांतर्गत नाराजीही होती. पक्ष संघटना प्रभावीपणे काम करताना दिसली नाही. पक्ष संघटनेत समन्वय दिसला नाही. भाजपच्या पराभवात जबाबदार ठरलेल्या कारणांची माहिती उमेदवार संजय पाटील यांनीही मांडली. दरम्यान भाजपच्या काही जुन्या पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी निवडणुकीत पक्ष संघटन कार्यरत दिसले नसल्याचे सांगितले. पक्षातील नाराजीचा फटका बसला. जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी आमदार पडळकर यांच्या विरोधात जोरदार तक्रार केली. पडळकर यांनी आटपाडीतून जतमध्ये येऊन लुडबुड करू नये, असाही इशारा यावेळी त्यांनी दिला. त्यावर पक्षनिरीक्षकांनी लवकरच आमदार गोपीचंद पडळकरांची बंदोबस्त करण्याची ग्वाही दिल्याचे सांगण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.